अहो, काय चाललं राजा भाऊ?
अहो गजा भाऊ, मजेत आहे, काहीच नाही.
काय म्हणते कामधंदा? सगळं मस्त आहे ना? नोकरी बिकरी सगळा व्यवसाय वगैरे?
अहो, आपल्या नोकरी नाही, व्यवसाय पण नाही, मी शेती करतो.
नाही, पण एक माना लागेल राव, तुमच्या कपड्याकडे पाहून असं वाटत नाही तुम्ही शेती करता. आलं का लक्षात? तुमचे ते रानन, टायन, बुटन, कोटन, टोपीन, तुम्ही शेतकरी असं वाटत नाही.
अहो, काही लोकांचं तेच तर प्रॉब्लेम आहे. शेतकऱ्याचं वाण असो किंवा राहणीमान असो, थोडं जरी वाढलं का नाही तर काही लोकांच्या पोटात गोळा येते.
नाही, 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 नाही. अहो, आम्हाला शेतकऱ्याबद्दल प्रेम आहे. शेतकऱ्याला हमी भाव भेटावा, शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटावा, हेच तर आमची इच्छा असते. आलं का लक्षात? आमच्या पोटात नाही गोळा येत. नाही, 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 तसा विचार बी करू नका. असं आहे तर काही लोक असतात, त्याचं दुर्लक्ष करायचं. बाकी काय चाललं?
बाकी काय नाही, मजेत. बाकी कसं काय गेली तुमची रंगपंचमी?
हा, रंगपंचमी तशी चांगली गेली, पण लयच एक जोराचा घोटाळा झाला होता रंगपंचमीला.
घोटाळा झाला? नाही झाली का?
नाही, लय नव्हती झाली, होती साधारण साधारणच, पण झाला जरासा घोटाळा.
घोटाळा काय झाला सांगसाल तर?
हो, घोटाळा असा झाला, त्याचं काय झालं, शेजारणीनं आणि बायकोनं सारख्याच साड्या नेसल्या, म्हणजे जवळपास सेम साड्या होत्या बायकोची आणि शेजारणीची.
हा, मग?
आता रंगपंचमीला कसं असते, आपण कोणालाही रंग लावू शकतो, दिल्लीगीत लावू शकतो, समजा असं लावू शकतो. हां, तर रंगपंचमीला घोटाळा असा झाला की शेजारीन समजून मी तीन चार खेप बायकोलाच रंग लावला. <laughs>
असं? <laughs> मग हो, तिथे जाऊ द्या ना, बायकोला लावला ना.
अहो, पण आता पहिल्याच बायकोला कलर लावला, बायकोला म्हणजे शेजारी समजून. ईश्य म्हणून लाजून गेली. मी म्हणलं शेजारी का म्हणलं, ईश्य म्हणून लाजली म्हणल्यावर मग 5 मिनिटांनी पुन्हा लावला, पुन्हा ईश्य म्हणून लाजून गेली. मग 5-5 मिनिटाच्या अंतरानं पुन्हा एक दोनदा लावला. असं चार पाच खेप झालं. ते प्रत्येक वेळेस तेच कार्यक्रम चालू होता.
मग काय झालं?
अहो, मग काय झालं, पाचव्या वेळेस रंग लावायला गेलो, बायको खेकसली ना. तुम्ही काय डोक्यावर पडले का काय म्हणे. मी म्हणलं शेजारी खवताळली गड्या. मी म्हणलं वहिनी काय झालं, वहिनी काय झालं म्हणलं की जे बायकोनं तोंडाचा पट्टा सुरू केला म्हणसाल, अरे अरे अरे, अहो मी म्हणलं दिलगी केली, मग लक्षात आलं माझ्या बायको आहे. मग ज्या सारवा सारव करू लागलो, मग कुठं जमायला. अहो मग ती रंगपंचमी दिवसभर आमची भांडणातच गेली.
मग तर लय जोराचा घोटाळा झाला हो.
हा, मला म्हणे तुम्ही मला काय लय झाली का म्हणे, हा तुमची काढू का म्हणे रंगपंचमी, तुम्ही वहिनी म्हणलेच कसे काय? अहो काय सांगावं, मग सारवा सारव सारवा सारव करण्या करण्यात करण्या करण्यात 2-4 घंटे असे गेले भांडणात का नाही. अहो लयच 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 परेशान झाली. सगळा घोळ त्या साड्यामुळे झाला. हां, सारख्या साड्या होत्या. मी म्हणलं रंगपंचमी सगळं माफ असते म्हणून तो पण ते कार्यक्रम महा चांगला टाळला.
अहो, तुमच्यासारखंच आमच्या एका मित्राचं झालं. हा, त्यानं बायको समजून शेजारनी रंग लावला.
अहो, जमलं मग, साधलं ना त्याचं.
अहो, जमलं का बापा, लय गोंधळ झाला. हा, जसं हे याने दोन हातात कलर घेतला आणि शेजारीच्या दोन्ही गाला लावायला म्हणजे लावला की शेजारीने असा मुस्काळात रटा गेला का नाही तुम्हाला काय सांगू. मग तिचा नवरा आला आणि मग ते गोंधळच गोंधळ गोंधळच गोंधळ. मग आम्ही चार पाच मित्र गेलो. अहो म्हणलं, तसं नसते वहिनी, वहिनी या नात्याने तुम्हाला लावला असेल. हा, मग त्यांनी सांगितलं, अहो वहिनी माफ करा, मला वाटलं माझ्या बायकोच आहे, तर ते चुकून लागल्या गेला म्हणे. मग ते मिटवता मिटवता नाकी आलं.
अरे बापरे, बरं झालं मग मी शेजारी लावला नाही, नाही तर माया मुस्काळीत रटा भेटत होता.